नमस्कार मित्रांनो, मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला काल जे म्हटलं होतं त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं होतं यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं, मी हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. मी तुम्हाला काल म्हटलं होतं, हो मी तेही सांगेल, पण त्याच्या अगोदरच जेव्हा अकाउंट ओपन करायचं म्हटलं की तुम्ही अकाउंट ओपन करा, तुमचे व्हिडिओ टाका, लगेच आला विषय येतो लगेच निगेटिव्ह गोष्टीचा. लगेच लोकांचं म्हणजे ज्यांना करायचं आहे त्या लेडीजचा विषय सुरू झाला की हां ठीक आहे, तर आमच्या घरचे सपोर्ट करत नाहीत किंवा मग आम्हाला निगेटिव्ह कमेंट्स येतात, मग आम्हाला त्याची भीती वाटते, मग आम्ही काय करायचं, किंवा मग आपले ते व्हिडिओ कुणी डाउनलोड करून त्यांच्या पेजवर टाकतं, मग त्याचं काय करायचं, किंवा फेसबुकवरून जास्त पैसे मिळतात की यूट्यूबवरून. आणि हो, मी काल फेसबुकचं बोलायचं राहिलेच होतं. फेसबुकचं तर ते म्हणजे फेसबुकचं काही बोलण्यातच नाही आली, यूट्यूबचीच एवढी सगळी इन्फॉर्मेशन होती की फेसबुकची काही सांगितलीच नाही मी. तर मी तुम्हाला आता आता फेसबुकवर जो व्हिडिओ टाकतो तो आपल्याला यूट्यूबवर टाकायला जमतो का, की फेसबुक आणि यूट्यूबसाठी वेगवेगळे व्हिडिओ
त्याच्या अगोदर सगळ्यात अगोदर तुम्ही तुमच्या मनाची तयारी करा. कारण काय माहिती का, सब में बडा रोग क्या कहेंगे लोग, ह्या गोष्टीचा आहे. कारण तिथं जर तुम्ही जिंकलात तर तुम्ही जिंकलात आणि तिथं जर तुम्ही हरलात.
हां, तर मी जसंच म्हणलं की आता उद्यापासून मी तुम्हाला यूट्यूब तुम्ही सगळे आज कन्फर्म करा की लगेच मग तुमच्या निगेटिव्ह कमेंट की आता लोक काय म्हणतील, आमच्या घरच्यांना आवडत नाही किंवा मग आम्हाला आमच्या पाहुण्या रावळ्यापर्यंत नाही व्हिडिओ जाऊन द्यायचा, त्याला काय करता येईल, लगेच कमेंट म्हणा किंवा इंस्टाग्रामला मेसेज आले मला. तर हे बघा, स्वतःला काहीतरी करायचं आहे ना तर लोकांचा विचार करणं सोडून द्या. हे बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खायला नसलं ना, डब्यामध्ये तांदूळ नसले ना, तुमच्या लेकराला आणि तुम्हाला ते तुमचं फिलिंग कळते. जेव्हा आपल्या घरात रेंट द्यायचं असताना आपल्या खिशामध्ये आपल्या अकाउंटला एक रुपया नसतो ना, तेव्हा हे आजूबाजूचे लोक, शेजारचे पाजारचे लोक, पाहुणे रावळे हे म्हणत नाहीत की 1000 रुपये धर, तुला पैसे कमी पडत असतील आणि तू काय कर, हे तुझ्या घरात रेंट दे किंवा तुझ्या घरामध्ये तांदूळ तेल मीठ आण. हे आपल्याला स्वतःला सहन करावा लागतो तो त्रास. त्याच्यामुळे लोकांचा विचार करणं सोडून द्या. लोक 4 दिवस बोलतात, 8 दिवस बोलतात. जे लोक आता बोलतात का तेच लोक आपण जेव्हा व्हायरल होतो का तेव्हा तेच लोक आपल्यासोबत फोटो काढायला येतात. हा माझा लाईव्ह स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, तुम्हाला जर सोशल मीडियावर यायचं आहे तर तुम्हाला पहिली गोष्ट लोकांचा विचार करणं 100% सोडून द्यावा लागेल. त्याच्याशिवाय तुम्ही सक्सेस नाहीत. हा तुम्ही मी तुम्हाला म्हणते म्हणून तुम्ही मोटिवेशनमध्ये तुम्ही चॅनल सुरू करता, तुम्ही व्हिडिओ टाकायला सुरू करता आणि जेव्हा तुमचे व्हिडिओ चांगले सुरू होतील चालायला किंवा चांगली रीच येईल तेव्हा ते व्हिडिओ तुमच्या जातील पाहुण्या रावळ्यापर्यंत, लोकांपर्यंत, आणि तेव्हा येतील तुम्हाला बॅड कमेंट्स. कारण या महाराष्ट्रामध्ये, या दुनियामध्ये सगळेच लोक चांगले नाहीत, काही वाईट लोक पण आहेत आणि खूप जास्त वाईट आहेत. कोणाचं चांगलं झालेलं लोकांना देखवत नाही. तुम्हाला जशीच रीच चांगली यायला सुरू होईल, तुम्हाला मी अगोदरच या गोष्टींबद्दल एकदम सतर्क करते. जेव्हा तुम्हाला रीच चांगली यायला होईल, तुमच्या घरी येऊन लोक म्हणतील, तुम्हाला फोन करून लोक म्हणतील काही की तू हे करणं सोडून दे, हे काही चांगलं नाही, हे आपण नाही करायला पाहिजे. आणि मग तुम्ही त्या टायमिंगला एवढी मेहनत करता वर्षभर, 6 महिने, आणि त्यानंतर तुम्हाला सोडून द्यायचं तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला आत्ताच सांगते, तुम्हाला सोडून द्यायचं ना तुम्ही चालूच करू नका मग. आणि जर चालू केलं ना तर ह्या लोकांचं याचं त्याचं ऐकून पुन्हा बंद करू नका. कारण आपल्याला जशी ग्रोथ येते, आपल्याला लोक ओळखायला लागतात का, तसं मग आपल्या आपल्याकडं जसे पॉझिटिव्ह लोक पण गोळा होतात का, तसे आपल्याकडे सोबत निगेटिव्ह लोक पण गोळा होतात. आता तुम्ही माझं कमेंट सेक्शन बघत असाल, माझ्या फेसबुकचे जे फॉलोवर आहेत त्या फेसबुकचे कमेंट सेक्शन बघत असताल, यूट्यूबचे बघत, मी रॉंग काय करते तुम्ही सांगा. माझ्या व्हिडिओमध्ये रॉंग असतं काय? नॉनव्हेज कोणी खात नाही? सगळे खातात. मी खाल्लं म्हणून काय झालं? एवढे हॉटेलवाले लोक इथं रोजचे 15-15, 100-100, 150-150 बकरे कापतात आणि त्यातलं म्हणजे मी खाल्लं तर काय झालं? याच्यावरून मला टार्गेट करून लोक काय काय जे नाही ते बोलतात. मग विचार करायचा का नाही? मी जर आज लोकांचा विचार केला असता तर मी आणखीनही किरायाच्याच घरामध्ये असते आणि मी सध्या पण किरायाच्या घरामध्येच राहते, तुम्हाला खरं सांगायचं झालं. पण मी माझं स्वतःचा प्लॉट घेऊन घर बांधलेलं आहे सध्या. तर मी आता इथं काही दिवसांनी शिफ्ट होणार आहे. पण जर मी लोकांचा विचार केला असता आणि जेव्हा मला लोकांनी शिव्या द्यायला सुरू केल्या किंवा निगेटिव्ह बोलायला सुरू केलं, जर मी तेव्हाच बंद केलं असतं, व्हिडिओज नाही काढायचे मला असेच, तर मी आज कुठंतरी 4 ते 5 हजार, 6,000 रुपये महिन्याने कुठंतरी काम करत असते. आणि जे घरात राहायचं स्वप्न आहे का, जे आता मी फोर व्हीलरमध्ये फिरते का, ते माझं सगळं स्वप्नच राहिलं असतं. माझ्या लेकराला चांगलं घर नसतं भेटलं. माझ्या कोणते जे स्वप्न आहे, तर मला जे खायचं, प्यायचं, फिरायचं, ज्या गोष्टी मला आवडतात, मला जे कपडे, आता कपडे घेण्या अगोदर त्याचा प्राईस टॅग बघायला नाही लागत, कारण मला माहिती आहे माझ्या अकाउंटमध्ये तेवढे पैसे आहेत, मी ते घेऊ शकते. तर तसं तुम्हाला करण्याची गरज येणार नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट, तुम्ही लोकांचा विचार करणं प्लीज प्लीज सोडून द्या. आणि तुम्ही काही रॉंग करत नाही, तुम्ही तुमच्या स्वतःच्या फॅमिलीसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतायत. मोस्ट ऑफ the माझे व्हिडिओ लेडीज बघतायत आणि लेडीजला स्वतःचं काहीतरी करायचं, स्वतः इन्कम. खूप शिकलेल्या लेडीज आहेत, खूप आहेत, त्यांच्यात खूप टॅलेंट आहे, पण लहान लहान लेकरं आहेत, घरात बसल्या बसल्या करणार काय? काही काही कसं सिटीच्या बाहेर राहतात, नवऱ्याच्या जॉबमुळे कुठेतरी गेलेले आहे, तिथं त्यांना जॉब मिळत नाही, त्यांचं काहीतरी वेगळी डिग्री झालेली असते, वेगळं असते. मग तुम्ही घरातून काय, हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि तुम्ही टॅलेंट भरपूर आहे तुम्हाला.
टॅलेंट भरपूर आहे.
तुम्ही एडिटिंग, मला एडिटिंग जमत नाही, तुम्ही तेवढी एडिटिंग करू शकता. मला एडिटिंग आणखी नाही जमत नाही, तुम्ही आमचे थंबनेल बघू शकता. थंबनेल आतापर्यंतच्या व्हिडिओला थंबनेलही नव्हते, मी आता कुठंतरी म्हणजे थंबनेल शिकून टाकते. मी पण परफेक्ट नाही आहे, पण मला वाटतंय की खरंच लेडीजनी यायला पाहिजे याच्यामध्ये आणि लोकांचा विचार न करता तुमच्या, प्लीज तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, मी म्हणते म्हणून तुम्ही काहीतरी करा. म्हणजे एवढ्या टॅलेंटेड आहे, ज्या ज्या मुली होत्या का कॉलेजमध्ये किंवा 10वीपर्यंत टॉपला होत्या, एवढ्या चांगले पर्सेंटेज होते, त्या मुली आता घरी बसून सगळं घरचं काम करतायत. ठीक आहे, हे एकदम बेस्ट आहे. घर सांभाळणं म्हणजे खूप आहे, पण आपण त्यातून इन्कमही करू शकतो ना. आता तुम्हाला तुमचा जॉब नाही करायला भेटत आहे, कारण लहान मुलं असतात, लग्न झाल्यानंतर 2-3 वर्षामध्ये बाळ होतात, त्याच्यामुळे नाही जमत व्हायला. ठीक आहे, पण आपण घरी बसल्या करू शकतो ना. तर मी पण काय सध्या कोणता जॉब नाही करत किंवा माझा नवराही नाही करत, पण आम्ही पैसे कमवतोय ना. कुठून डोकं लावलं आम्ही, तर तुम्ही यातून यातून पैसे कमवू शकतात. हां, आता सगळ्यात मेन विषय, फेसबुक आणि यूट्यूबला एक व्हिडिओ जमतो का? तर येस, तुम्ही फेसबुकला आणि यूट्यूबला एक व्हिडिओ टाकू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण विषय कसा आहे माहिती आहे का, फेसबुकला आपल्याला जो सरळ कॅमेरा असतो का, त्या कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करावा लागतो, म्हणजे जास्त रीच येते. आणि यूट्यूबला आडव्या कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट केला का तर जास्त रीच येते. तर म्हणजे मग तुम्ही एक फोकस करू शकता किंवा मग फोकस करू शकता की आम्हाला यूट्यूबवरच फुल कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. फेसबुकला गेलात ना तुम्ही, मी पॉईंट सगळे एकत्र सांगण्यात येईल. तर तुम्ही यूट्यूबवर फोकस करायचा असेल ना, तर आडव्या कॅमेऱ्यात काढा, पण तो व्हिडिओ तुम्ही फेसबुकलाही अपलोड करा, जमतं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त थोडी छोटी स्क्रीन दिसती म्हणून रीच कमी येते असा विषय. पण तुम्ही दोन्हीकडे एक व्हिडिओ अपलोड करू शकता आणि तोच व्हिडिओ इंस्टाग्रामलाही अपलोड करू शकता. हां, आणि आता सगळ्यात मेन, यूट्यूबचा जो लॉंग व्हिडिओ असतो का आणि शॉर्ट व्हिडिओ असतो का, त्यातला डिफरन्स काय? लॉंग व्हिडिओ लवकर लोक बघत नाहीत आपल्या नवीन चॅनलला. त्याच्यासाठी तुम्ही स्टार्टिंग करताना लॉंग पण टाकत जा, पण जास्त शॉर्टवर भर द्या, कारण शॉर्ट व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो लवकर. आणि शॉर्ट व्हिडिओ जर लोकांना आवडला का, तर ते शॉर्ट व्हिडिओ बघून लोक लॉंग व्हिडिओकडे जातात तुमच्या आणि मग लॉंग व्हिडिओ बघतात. तर असं तुम्ही करा, शॉर्ट व्हिडिओवर जास्त सध्या फोकस करा. आणि त्यातली त्यात मिनी ब्लॉग आहे, तर मिनी ब्लॉग कसा एडिट करायचा ना, तर मी तुम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करण्या अगोदर एडिट कसं करायचं का, एकदम नॉर्मल एडिटिंग जी मी माझ्या व्हिडिओमध्ये यूज करते, मी तुम्हाला ते सांगते. कारण मी जसंच म्हणलं यूट्यूब चॅनल, त्याच्या अगोदर तुमचे सगळ्यांचे भरपूर क्वेश्चन आले की आम्हाला हेच माहिती नाही, तेच नाही, आम्ही यूट्यूब चॅनल सुरू करूनच काय करा, आम्हाला हे असाच प्रॉब्लेम आहे, तसंच प्रॉब्लेम आहे. हां, आणि आता मी आणखीन एक मेन सांगते, जर तुम्ही फेसबुकवर जायचं म्हणलं का, तर फेसबुकवर खूप जास्त खूप जास्त पब्लिक असते आणि खूप निगेटिव्ह लोक असतात फेसबुकवर. ऑलमोस्ट सगळे नाही म्हणता येणार, पण 80% लोक निगेटिव्ह असतात, 20-30%च लोक चांगले असतात. निगेटिव्ह म्हणजे काय, त्यांना मराठी माणूस पुढे जाऊ देऊ वाटत नाही. तेच लोक आहेत का जे आपल्या मराठी माणसाला वाईट कमेंट करतात का, तेच हिंदी एखाद्या पिक्चरला किंवा हिंदी एखादे काहीतरी छपरी व्हिडिओ असतात का, जे की <clears throat> बाहेरच्या देशातले म्हणा किंवा दुसरीकडले, तिथंच wow so beautiful, wow so nice, आणि ज्या काय म्हणतात मला तोंडातून नाही बोलू वाटायला, अशा ज्या कसलेही कपडे वगैरे घालून फोटो टाकतात का, त्यांनाही लोक तसल्या वाव वाव करून कमेंट करतात. आणि आपल्या मराठी माणूस एखाद्या शेतामध्ये काम करते बाई, तर तिला म्हणतात हां तुला काय कामधंदा नाही, काय शेतातलं काय लय अवघड आहे का, असं तसं म्हणजे बोलतात. ही रियालिटी जे व्हिडिओ काढतात ना, त्यांचे कमेंट एकदा चेक करा. असं लोक नावं ठेवतात, पण लोकांचा विचार करायचा नाही. लोकांचा विचार केला ना काहीच काहीच होऊ शकत नाही. आणि कमेंट बॉक्स ऑफ करायचा नाही, कारण कमेंट बॉक्स जर चालू असेल ना, रीच चांगली येते व्हिडिओला. आणि जर तुम्हाला म्हणजे खूपच आता काही काही लोकांना किती म्हणजे वाईट वाटतं, तर मग ते फेसबुकच्या कमेंट सेक्शन तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ऑफ करू शकतात, तसाही काही प्रॉब्लेम नाही, कारण ऑप्शन असतं, आपण ऑफ करू शकतो कमेंट सेक्शन. आणि बाकी राहिला विषय, तुम्ही ना तुमच्या फोटोजमधून सुद्धा फेसबुकवरून पैसे कमवू शकतात. तुम्ही फक्त तुमचा फोटो आहे का, तो फोटो काढायचा आणि आहे असं अपलोड करायचा, काहीतरी कॅप्शन द्यायचं, नाही दिलं तरी चालतं. तर तुम्ही फेसबुकला रीलमधून, लॉंग व्हिडिओमधून आणि फोटोमधून तीन प्रकारे पैसे कमवू शकता. यूट्यूबला शॉर्ट व्हिडिओमधून, लॉंग व्हिडिओमधून कमवू शकता. आणि इंस्टाग्रामला व्ह्यूजद्वारे पैसे येत नाहीत, जसं की मी तुम्हाला काल सांगितलं. यूट्यूबला हे तुम्हाला जे ब्रँड आहेत तेच कोलॅबरेशन प्रमोशन येतात आणि हे असेच तुम्ही पैसे कमवू शकता. तर एक एक मी तुम्हाला आणखीन एक ही नॉर्मल इन्फॉर्मेशन सांगितली. तुम्हाला चालू करण्या अगोदर तुमचं माइंड तेवढं प्रिपेअर करा आणि त्याच्यानंतरच चालू करा, नाही तर उगाच तुम्ही चालू करायचं, मेहनत घ्यायची 2-4 महिने उगं म्हणजे मन लावून करायचं, पुन्हा व्हायरल जायच्या टायमिंगला हे असल्या गोष्टी होतात. आणि मेनली तुम्ही तुमचा फेस दाखवण्याचा प्रयत्न कराच, कारण फेसने लवकर मॉनिटाईज होतं चॅनल आणि व्ह्यूज वगैरे छान येतात, म्हणजे कळतं की ही हीच आहे म्हणून, नाही का?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ तयार करायला लागताल त्यावेळेस तुमच्यामध्ये सातत्य पाहिजे.
हां, सातत्य मेन म्हणजे आता आम्ही जेव्हा आमचं 4 वर्षापूर्वी आम्हाला पैसे येत नव्हते, आम्हाला कोणतरी म्हणलं होतं, टाकत होतो तर आज टाकायचो, 4 दिवस गॅप, 5व्या दिवशी टाकायचं, पुन्हा महिनाभर गॅप, असं प्रत्येकाकडून होतं. तेव्हा आम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, पण आता सांगणारे मी तुम्हाला आहे. त्याच्यामुळे तुमचा रोज एक तरी व्हिडिओ टाका. तुम्ही मॅक्झिमम 4 टाका, 5 टाका, 10 टाका, फेसबुक यूट्यूब म्हणत नाही तुम्ही टाकू नका, किती व्हिडिओ टाका, पण तुम्ही कमीत कमी 2 तरी व्हिडिओ, कारण पब्लिक कसं आणि ह्या हा मेन म्हणजे पब्लिक कसं हे असं कंटिन्यू राहते की हां ही जे आज पडलाय उद्या पडलाय, मग ते नाद लागतो लोकांना तुमचे व्हिडिओ बघण्याचा. त्याच्यासाठी क्लॅरिटी वगैरे ठेवा व्हिडिओमध्ये आणि छान व्हिडिओ बनवा. आणि मी तुम्हाला सांगणारच आहे, यूट्यूब चॅनल सुरू करण्या अगोदरच्या पण काही गोष्टी आहेत ज्या की मी आत्ता काही सांगितल्या, काल काही सांगितल्या. आता तुम्हाला त्याच्या अगोदर मी एडिटिंग कशी करायची की एकदम नॉर्मल, तर मला कमेंट आल्यात, मी कमेंटवरून हे बोलायले बरं का, मला वेगळंच तुम्हाला सांगायचं होतं, पण तुमच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये सध्या वेगळंच सुरू आहे. तर म्हणजे आधीच तुम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करण्या अगोदर जे प्रॉब्लेम आहेत का ते पहिले मी मला तुमचे क्लिअर करायचे आहेत आणि त्याच्यानंतर सुरू करायचे सांगायचे. त्याच्यामुळे मी स्पेशल हा व्हिडिओ बनवते. मी तुम्हाला ना शूट अशा क्लिप तुम्ही पब्लिकमध्ये डायरेक्ट असं फ्रंट कॅमेरा घेऊन हाय हॅलो नमस्कार मित्रांनो मी इथं आलेली आहे, तर असं बोलू शकत नाहीत ना, तर तुम्ही जस्ट असं कॅमेरा चमकून हे शूट करू शकता ना, बॅकग्राऊंडला काय सुरू आहे बॅक कॅमेराने असं शूट करू शकता ना. तर ह्याच्यावर बोलायचं कसं, व्हॉइस ओव्हर कसा करायचा नंतर आपल्या घरी जाऊन, तर हे तुम्हाला ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. म्हणजे तुम्ही जसं शूट करायला सुरू करता ना, हां, आणि जे मी तुम्हाला काल कुकिंग रिलेटेड म्हटलं होतं का त्याच्यासाठी आता बेस्ट आहे, कारण दिवाळी आलेली आहे आणि फराळाचं ना लोकं खूप बघून करतात. तर तुम्ही फराळाचं ना शॉर्ट व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओ बनवायचा आणि तिथं आपली ती लिंक टाकता येते खाली, रिलेटेड व्हिडिओ म्हणून येतो बघा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करताना, त्याच्यावर क्लिक करून तो मोठा व्हिडिओ ॲड करायचा. तर तुम्ही तिथं बनवू फराळाचं शंकरपाळे कसे करायचे, करंजा कशा करायच्या, चिवडा कसा करायचा, हे बघा मी तुम्हाला सांगते. मला ह्यातले फराळातलं काहीच येत नाही, कसं बनवायचं, मला जर बनवायचं आलं तर मी कुठं बघणार, ऑब्व्हियसली यूट्यूबला बनवूनच बघणार ना. मग तुम्ही काय करा, हे असे व्हिडिओ आता ज्यांना कुकिंगचं सुरू करायचं होतं का त्यांच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही रांगोळीचं व्हिडिओ टाकू शकतात की दिवाळीमध्ये दारासमोर कशी रांगोळी काढायची किंवा दिव्याखाली छोटीशी रांगोळी कशी काढायची, तुम्ही हेही सांगू शकता, किंवा होममेड दिवे कसे बनवायचे. खूप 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 इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगायला तुम्हाला जे येतं ते. आता फराळाचं सगळे घरी बनवणारच आहेत ना तुमच्या घरी, शूट करा आणि करा अपलोड. तर एडिट कसं करायचं मी तुम्हाला हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगते. पण तुम्हाला चॅनल करण्या अगोदर तुमची मेंटली तुम्ही प्रिपेअर व्हा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमच्या घरच्यांना एकदा, तुमच्या नवरा जर मॅरिड असाल तर नवऱ्याला, सासूबाईला, एवढं एक दोन जे तुमचे इम्पॉर्टंट पर्सन आहेत का आई वगैरे, त्यांना एकदा विचारा की मी असं असं करते म्हणून, तर चालेल का म्हणून, हे चांगलं प्लॅटफॉर्म आहे, त्यांना याच्याबद्दल समजून सांगा. लोक किती याच्यावर पुढं गेले ते दाखवा. घरच्यांना माहीत नसते, कारण अगोदरच्या काळात कसं होतं, नोकरी फक्त नोकरीतूनच फक्त नोकरी करायची न 8 तास काम करायचे, त्यातूनच पैसे मिळतात. हे असे काही पैसे मिळतात, ह्यात काही करिअर नाही असं वाटतं घरच्यांना. तुम्ही बसवा, जवळ घ्या, जे व्हायरल झाले, ज्यांनी ह्याच्यावर घरदार बांधले, एवढे पैसे कमवले, ते दाखवा घरच्यांना. घरच्यांना खरं वाटल्यानंतर, घरच्यांना वाटत नाही, माहीत नसतंय हो. तुम्ही त्यांना विश्वासात घ्या.
त्यांना विश्वासात घ्या, कारण हे जुने लोक लय भोळे बाबळे असते, त्यांना
हा, त्यांना काही माहीत नसतं. तुम्ही जर त्यांना समजून सांगितलं का हे असं असं गोष्टी आहेत, ते तुम्हाला 100% सपोर्ट करतील. तुम्हाला तुमचा कॅमेरा धरतील, तुमच्या कॅमेरासमोर येऊन बोलतील.
आणि एकदा का त्यांनी सपोर्ट केला का मग कोणाच्या बापाला ऐकायचं नाही, कोणाच्या बापाला भ्यायचं नाही.
मग आजूबाजूचं बाकीच्यांचं काही घेणं देणं ठेवायचंच नाही. आपलं काम, आपलं घर, आपल्याला पैसा मिळतोय, बाकी विषय संपला. काय करायचं लोकांचं, काय म्हणायचंय ती म्हणू द्या. आपल्याला माहिती आहे ना आपलं काही चुकत नाही, आपण चांगलं काम करतोय म्हणून. बाकी बस लोकांचा विचार करणं सोडून द्या. चार लोक कोण आहेत का हे हे आपल्याला माहीत नसते. कोण कोण म्हणत नाही, कुणाचं कुणा वाचून बंद पडलं नाही. हे म्हणते तर विसरून जाते. आपण तरी त्यांना कशाला लक्षात ठेवायचं? मस्त मस्त व्हिडिओ बनवायचेत ना तुम्हाला. ह्या सगळ्या पॉझिटिव्ह, पहिलं तुमचा माइंडसेट पॉझिटिव्ह करा. मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ना कोणतं ॲप्लिकेशन घ्यायचंय, कसं घ्यायचंय, त्याचा वॉटरमार्क कसा रिमूव्ह करायचा आणि व्हिडिओ एडिट कसा करायचा ते सांगते अगोदर, आणि त्याच्यानंतर चॅनल ओपन कसं करायचं ते सांगते.
कोणत्या ॲपमध्ये करायचं, नेमकं कोणता ॲप आहे, ॲपमध्ये कसं करायचं, कोणतं ॲप घेतलं पाहिजे, कोणतं ट्रस्टेड ॲप आहे, कोणतं ॲप नका घेऊ, ह्या गोष्टी छोट्या छोट्या क्लिप ॲड कशा करायच्या.
कसं करायचं. हे हा सगळ्या ज्या आम्हाला प्रॉब्लेम आले का ते तुम्हाला येऊ नये म्हणून मी तुम्हाला पहिलंच मेंटली, मी तुम्हाला जे टेक्निकली प्रिपेअर तर सगळेच करतात बरं का, हे असं करायचं, तसं करायचं, तुम्हाला कसं युट्यूब चॅनल ओपन करायचं, काय करायचं, ह्याचे तुम्हाला 100 व्हिडिओ मिळतील, पण ते तुम्ही बघून सोडून देता, करणं होणार नाही.
मेंटली प्रिपेअर करणं महत्वाचं.
पण तुम्ही मेंटली अगोदर प्रिपेअर व्हा, मला एवढंच सांगणं तुम्हाला.
तुम्ही कुठं जाऊन तुटणार आहेत हे आम्हाला माहिती आहे.
हा, आणि ते तुटतच माणूस तिथं. तर ते तुटायला नाही पाहिजे, याच्यासाठी मी तुम्हाला आतापासूनच सांगते पुढे काय काय प्रॉब्लेम येणार आहेत.
तुटतच माणूस कारण आम्ही बी तुटलो होतो आणि आम्हाला, आम्ही तुटल्याच नंतर आम्हाला जोडणार कोण नव्हतं.
आणि
आम्ही आम्ही स्वतः जोडलो, पण तुम्हाला जोडणारे आम्ही आहेत. तुम्ही कुठं तुटणार हे आम्हाला आताच माहिती. तुम्ही तुटणार कधी लय झालं, तुम्ही एक महिना दीड महिन्याच्या आत तुम्ही तुटणार आहेत.
म्हणून मी तुम्हाला
तर ते तुटू नाही हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
कारण काय होतं, हे बघा. आणि तुमची काय मानसिकता आहे माहितीये का? आता मी व्हिडिओ टाकायले, मी 5 दिवस टाकले, 10 दिवस टाकले, 15 दिवस टाकले, आता व्हायरल व्हायना तर जाऊ दे. अहो, आम्ही 2, 2.5, 3 वर्ष टाकत होतो. म्हणजे व्हिडिओचं काय असतंय माहिती का? आता तुम्हाला तेवढा वेळ आहे नाही, आम्हाला काही माहीत नव्हतं. आम्ही असंच महिनाभर टाकायचे, 2 महिने बंद असं करायचो, किंवा कंटिन्यू टाकले तरी व्ह्यूज मिळत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्युइटी ठेवावं लागेल, काहीतरी तुमचं कंटेंट युनिक पाहिजे, जगावेगळं.
आणि आमच्या वेळेस तर ही म्हणायची नको काय पैसे येत नाहीत, नको काय पैसे येत नाही, पण मी हिला पण मी हिला समजून सांगत होतो की नाही, आपण पैसे 100% आपल्याला मिळतील, फक्त थोडंसं सातत्य राहू दे.
मी स्वतः म्हणायचे. कधी? मी जर तेव्हाच नसतं बंद केलं असतं तर काय वेळ असते आता आमच्यावर. आम्हाला विचार करून म्हणजे आमचे खाण्याचे वांदे होते, तुम्हाला एवढं सांगते, आमच्याकडे काहीच नव्हतं.
हो. पण मी हिला लय फोर्स केलं.
हा, तर त्यांनी फोर्स केला आणि मग आम्ही इथपर्यंत आलो. मला आणखीन 4-5 वर्षापूर्वीच आठवून वेगळं वाटते.
तर मला माहिती आहे तुम्हाला कुठं वाईट वाटणार आहे काय, म्हणून मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्या काही मेन मेन गोष्टी, जे की मेंटली कुणी प्रिपेअर करत नाही, पण मेंटली काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि काय नाही येऊ शकत, याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं गायडन्स केलेलं आहे. आणि मी आणखीन तुम्हाला खूप छान प्रकारे सांगणार आहे. तुम्ही फक्त काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि आणखीन तुमच्या काही क्वेश्चन्स असतील ना, पटकन विचारा, कारण पहिले मी तुमचे सगळे क्वेश्चन्स क्लिअरिफाय करते आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे सुरू करू शकता डायरेक्ट. एकदा सुरू केल्यावर आपल्याला बंद करायचं नाही, हेही लक्षात ठेवा.
बंद नाही करायचं.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बाय.